लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जन्मदाखल्यासाठी योग्य ती पूर्तता करणाऱ्यांना जन्मनोंदी देण्यात याव्यात, भोकरदन तहसीलदारांना निवेदन सादर. बातमी येते भोकरदन येथून. भोकरदन जाफराबाद तालुक्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या व इतर समाजासाठी ग्रामपंचायत व नगर परिषदेमध्ये चुकून जन्माची नोंद न करणाऱ्या अर्जदारास तहसीलदार भोकरदन यांनी योग्य ती कागदपत्रे तपासून जन्मनोंदीसाठी ग्रामसेवक मुख्याधिकारी यांना आदेश द्यावेत, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे भोकरदन तालुका अध्यक्ष समदभाई सुरंगलीकर यांनी भोकरदन तहसीलदारांना एका निवेदनाद्वारे केले आहे. किरीट सोमय्या यांनी भोकरदन तहसीलदारांनी कोणत्याही दिवशी विदेशी कोणत्याही विदेशी नागरिकांना जन्मनोंदीचे आदेश नसून सुद्धा जातीय द्वेष निर्माण करून मीडियामध्ये प्रसिद्धी मिळावी म्हणून शासनाची दिशाभूल करून जन्मनोंदीचे आदेश देण्यात स्थगिती दिली आहे. या स्थगितीमुळे शाळेत शिक्षण घेणाऱ्यांना बरोबरच मुस्लिम समाजातील पवित्र हजला जाण्यासाठी पासपोर्ट काढण्यासाठी जन्मनोंद प्रमाणपत्राची गरज असते, परंतु या कामी बऱ्याच लोकांच्या जन्माची नोंदच नाही. परिणामी या कामासाठी तहसीलदार यांच्या आदेशाने जन्माची नोंद घेतली जाते, परंतु शासनाच्या वतीने तहसीलदारांना जन्मनोंदीसाठी आदेश न देण्याचे पत्र आल्याने तहसीलदार भोकरदन यांच्याकडून जन्मनोंदीसाठी आदेश देणे बंद करण्यात आले आहे. त्यामुळे शिक्षण घेणाऱ्या तसेच हजसाठी पासपोर्टसाठी जन्मनोंदीचे प्रमाणपत्र मिळत नसल्याने अडचणी निर्माण झाल्या आहेत. म्हणून योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्या अर्जदारास जन्मनोंद घेण्यासाठी आदेश देण्यात यावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जालना जिल्हा उपाध्यक्ष मदनराव तुपे, अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष नवाज मिर्झा, शहराध्यक्ष फहीम कादरी, ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचे तालुका उपाध्यक्ष शेख नासेर, जुनेद पठाण आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
मी शेख समद शेख अहमद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचा भोकरदन तालुका अध्यक्ष असून भोकरदन तालुक्यामधील अल्पसंख्याक समाज व इतर समाजासाठी लागणारे व अल्पसंख्याक असे काही समाजामध्ये असे काही घटक आहे, असे काही कुटुंब आहेत की त्यांनी आपल्या पाल्याचे जन्मनोंदी ग्रामपंचायत कार्यालय, मुख्य का मुख्याधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे न केल्यामुळे त्यांना आज जन्मनोंदाचे प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. आज ज्या लोकांनी यांच्यापासून ज्यांनी जन्माची नोंद केलेली नाही अशा लोकांना तहसीलदार यांनी जन्मनोंदीचे आदेश द्यावे देऊन देण्यात यावे अशी शासनाने तरतूद केली होती. त्या अनुषंगाने बऱ्याच काही अल्पसंख्याक समाज व इतर समाजातील नागरिकांनी जन्मनोंदीचे आदेश तहसीलदारमार्फत घेऊन गेले आणि जन्माची नोंद केली. परंतु किरीट सोमय्या यांनी जन्म अल्पसंख्याक समाजाला दिले जाणाऱ्या जन्मनोंदीच्या आदेशावर बंदी आणण्यासाठी एक षड षडयंत्र रचून खोटे बिनबुडाचे आरोप करून हे आदेशाला देण्या तहसीलदारांना आदेश देण्याची स्थगिती केली आहे. त्यामुळे त्यांच्या परवानगीकरता ज्या तालुक्यातील अल्पसंख्याक समाज असेल किंवा इतर समाज असेल यांनी योग्य त्या कागदपत्राची पूर्तता केली तर अशांना जन्मनोंदीचे आदेश देण्यात यावे, यासाठी आम्ही तहसीलदार भोकरदन यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे आणि त्यांनी त्या निवेदनाची दखल घेऊन नक्कीच तालुक्यामध्ये होणाऱ्या लागणाऱ्या जन्मनोंदीच्या आदेशाच्या प्रमाणपत्रासाठी आपले आदेश देण्यात यावे, जेणेकरून तालुक्यातील शैक्षणिक घेण्या शिक्षण घेणाऱ्या मुलं व हजसाठी जाणाऱ्या मुस्लिम समाजाचे बांधव हे हजसाठी जाण्यासाठी जन्माच्या नोंदीचे प्रमाणपत्राची गरज असते पासपोर्टसाठी, तर त्यांच्यासाठी ते अडचण निर्माण होणार नाही याच्यासाठी त्यांनी तरतूद करावी अशी आम्ही त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे विनंती केलेली आहे.
रिपब्लिकन महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी शेख नासेर, जालना.